नमस्कार सर्वांना हरतालिकेच्या तुम्हा सर्वांना मनापासून शुभेच्छा तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हरतालिका व्र व्रताची कहाणी बघणार आहोत एके दिवशी शंकर कैलस पार्वती कैलस पर्वतावर बसले होते पार्वतीनं शंकरांना विचारलं महाराज सर्व व्रतात चांगलं व्रत कोणतं श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असलं तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याईनं आपल्या पदरी पडले हेही मला सांगा तेव्हा शंकर म्हणाले जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ ग्रहात सूर्यश्रेष्ठ चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ देवात विष्णू श्रेष्ठ नद्यांमध्ये श्रेष्ठ त्याचप्रमाणे हरितालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे ते तुला सांगतो तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्यानं तू मला प्राप्त झालीस ते ऐक हे व्रत भाद्रपद महिन्यातल्या पहिल्या तृतीयेला करावं तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावे म्हणून मोठं जप केलंस मोठं तप केलंस चौसष्ट वर्षे तर झाडाची पिकलेली पानं खाऊन होतीस थंडी पाऊस ऊन ही तिन्ही दुःख सहन केलीस हे तुझे श्रम पाहून तुझ्या वडिलांना फार दुःख आणि अशी कन्या कोणाच द्यावी अशी त्यांना चिंता पडली इतक्यात तिथे नारद मुनी आले हिमालयानं त्यांची पूजा व येण्याचं कारण विचारलं तेव्हा नारद म्हणाले तुझी कन्या उपवर झाली आहे ती विष्णूंला द्यावी तो तिचा योग्य नवरा आहे त्यांनीच मला तुझकडे मागणी करण्यास पाठवले आहे म्हणून मी इथं आलो आहे हिमालयाला मोठा आनंद झाला त्यानं ही गोष्ट कबूल केली नंतर नारद तेथून निघून विष्णूंकडे आले त्यांना ही हकीकत कळवली व आपण निघून दुसरीकडे गेले नारद गेल्यावर तुझ्या वडिलांनी ती गोष्ट तुला सांगितली ती गोष्ट तुला रुचली नाही तू रागावलीस असं पाहून तुझ्या सखीनं रागावण्याचं कारण विचारलं तेव्हा तू सांगितलंस महादेवा वाचून मला दुसरा पती क करणं नाही असा माझा निश्चय आहे असे असून माझ्या वडिलांनी मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे ह्याला काय उपाय करावा मग तुझ्या सखीनं एका घोर अरण्यात नेलं तिथं गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली जवळच एक गुहा आढळली त्या गुहेत जाऊन तू उपास केलास तिथं माझी लिंग पार्वती सह तापलीस त्यांची पूजा केलीस तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता रात्री जागरण केलंस त्या पुण्यानं इथलं माझं आसन हललं नंतर मी तिथं आलो तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं तू तुम म्हणालीस तुम्ही माझे पती व्हावं याशिवाय दुसरी इच्छा नाही नंतर ती गोष्ट मी मान्य केली व गुप्त झालो दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा व विसर्जन केलीस मैत्रिणींसह हो त्यांचं पारण केलंस इतके तुझे वडील तिथे आले त्यांना तुला इकडे पळून येण्याचं कारण विचारलं मग तू सर्व झालेली हकीकत त्यांना सांगितलीस पुढं त्याने तुला मलाच देण्याचं वचन दिलं तुला घेऊन घरी गेले मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केलं अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली याला हरितालिका व्रत असं म्हणतात याचा विधी असा आहे ज्या ठिकाणी हे व्रत करायचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं पुढे रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापन करावं सोडोपचारे त्याची पूजा करावी मनोभावे त्याची प्रार्थना करावी नंतर ही कहाणी करावी व रात्री जागरण करावं या व्रतानं पा प्राणी पापांपासून मुक्त होतो साती जन्मांचं पातक नाहीस होतं राज्य मिळतं स्त्रियांच सौभाग्य वाढतं या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर त्या जन्मवंद्या व विधवा होतात असे सांगितले जाते दारिद्र्य येत व पुत्र शोक होतो कहाणी केल्यावर सुहासिनींना यथाशक्ती वान द्यावं दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं ही साठा उत्तराची कहाणी उत्तरी देवा ब्राह्मणांचे द्वारी गायीचे गोठी पिंपळाच्या पारी सुफळ संपूर्ण आजची कहाणी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद